Rahaupdatenews.
सुयश इंग्लिश मेडीयम स्कूलमध्ये वार्षिक संमेलन उत्साहात. चाळीसगाव येथील सुयश इंग्लिश मेडीयम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करत असताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा चतुस्त्र विकास व्हावा यासाठी शाळेत विविध उपक्रम राबवले जातात. यासाठी संस्थापिका निलिमा पाटील व योगेश पाटील यांचा प्रयत्न असतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी विश्वरंग या मथळ्याखाली स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले. प्रस्तुतच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून समीर शेख, चीफ ऑफिसर, रावेर नगरपालिका यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून धनंजय मांडोळे, शेषराव पाटील, सोलिया मालगावे, लोकेश्वर निकम, रणजित पाटील, रिजवाना शेख, मुराद पटेल, राजेंद्र चित्ते, खडकी बुद्रुकचे सरपंच सचिन पवार, प्रवीण जाधव, मंगेश रासने, डॉक्टर सुनीता पवार, डॉक्टर रोहिणी सुतवणे, डॉक्टर भाग्यश्री शिनकर, सुनीता भोसले, नगरसेविका अलका गवळी, गोकुळ पाटील, सुभाष पाटील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले. कार्यक्रमासाठी शिक्षिका ज्योत्स्ना जाधव, वनिता गिरणारे, दीपाली झोपे, सरला ओवेळे, उर्मिला मराठे, हर्षदा देशमुख, सुप्रिया देशमुख यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन शिल्पा निकम यांनी तर समारोप संस्थापिका निलिमा पाटील व सहकारी शिक्षिका यांच्या नमस्ते नमस्ते या गाण्यानं करण्यात आला. कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर व पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.